क्यों, क्या कसूर था मेरा? मैं तो अपना घर बसाने आया था. मैं तो बामन हूं कनौज का, तुमने बना दिया मुझे शूद्र घोड़े का. मैं गुनहगार, मैं निकम्मा, तुम्हारा जिम्मा. अब हो कोई असल बाप का तो रोके मुझे, टोके मुझे, फंसाए मुझे. मैं तो हूं हैवान, भीतर से शैतान और बाहर से सुअर तुम मुझे बनाओगे. अब मैं आऊंगा, शैतान बनकर आऊंगा, बस पूरे पूना शहर पे शैतान का राज कायम करूंगा.
वाह! क्या बात है! असते.
स्पर्धा तर कायमच असते आणि मरेपर्यंत स्पर्धा आहे आणि स्पर्धा असल्यामुळेच तर सगळ्या गोष्टीला मजा आहे.
तर किंग असतं तर काय?
कसं आहे, आपण किंगच.
बरं, ते खरं आहे.
पिक्चर तो अभी बाकी है मेरा दोस्त.
श्रावण क्वीन स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आलेला आहे? संतोष जुवेकर. कसा आहे?
मी मस्त, thank you, thank you.
कमाल दिसतोय. फार लेट केलंय. आम्ही खूप वेट करत होतो.
खरंच मी आत्ता विजलो म्हणून मी फारच असं आलोय कॅज्युअल.
अच्छा.
ठीक आहे, श्रावण क्वीन आहे ना, किंग असतं तर आलोच.
तर किंग असतं तर काय?
कसं आहे, आपण किंगच.
बरं, ते खरं आहे. सो श्रावण क्वीन या स्पर्धेसंदर्भात काय सांगावंसं वाटेल बरं?
श्रावण क्वीन एकतर बऱ्याच गॅप नंतर मी येतोय या कार्यक्रमाला.
हं.
खरं तर याआधी बऱ्याच वेळेला येऊन गेलो, जज म्हणून पण होतो, एकदा अँकर पण केलं होतं मी आणि पूजा सावंत I think.
हं. हं.
सो खूप काय म्हणू, असा एक्साइटमेंट वाढवणारा कार्यक्रम आहे आणि वन ऑफ the best काय म्हणू show or venture of Maharashtra Times.
Okay. तर आता ह्या क्षणाला सध्या काय आठवतंय बरं आधीचं?
सगळंच म्हणजे मला वाटतं श्रावण क्वीनच्या प्राथमिक फेऱ्या वगैरे होते ते पण मी आलो होतो रुईया कॉलेजला असताना. मग त्याच्यानंतर पुण्यातलं पण एका श्रावण क्वीनला गेलो होतो. सो तर आतमध्ये आधी गेल्या वर्षी झालेली श्रावण क्वीन पण असेल, या वर्षी कोण होणार याची एक्साइटमेंट आतमध्ये असेल.
हं.
सो ग्रेट.
बरं. श्रावण क्वीन ही स्पर्धा आहे, तर स्पर्धेविषयी तुझं काय मत आहे बरं? म्हणजे स्पर्धेकडे कसं पाहतो आणि तुझी कोणती अशी स्पर्धा आहे जी आता तुला आठवते किंवा आयुष्यातली एक स्पर्धा असते जी फार खास असते?
स्पर्धा तर कायमच असते आणि मरेपर्यंत स्पर्धा आहे आणि स्पर्धा असल्यामुळेच तर सगळ्या गोष्टीला मजा आहे.
हं. हं.
जर स्पर्धाच नाही तर मजा नाही.
बरोबर. पण अशी कोणती खास स्पर्धा आहे का आठवणीतली काहीतरी गडबड?
एकांकिका स्पर्धा आहेत आमच्या कॉलेज, इंटर कॉलेज करायचो किंवा आमचं अमॅच्युअर ग्रुप होता, मी, विजू, अभिजित चव्हाण, आम्ही सगळेच, आम्ही आमचा एक ग्रुप, आम्ही गल्लीबोळातल्या गणेशोत्सवातल्या स्पर्धा करायचो आणि मग त्याची तयारी, मग कधी याच्या घरची रिहर्सल, कधी त्याच्या घरी रिहर्सल, मग कोणी रेकॉर्ड करतंय, कोणी डिरेक्ट करतंय, कोणी लिहित आहे.
हं, हं. हं, हं. हं.
अमेझिंग ते.
पण गडबडलाय का कधी असं स्टेजवर गेल्यावरती असं काही?
हो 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 गडबड नाही, मी विसरलो वगैरे नाही आत्तापर्यंत देवाच्या कृपेने.
एखादा किस्सा सांग ना? हं, हं.
पण मला आठवत आहे, the crow, cocky पॉपीची गोष्ट नावाची एकांकिका करत होतो तेव्हा मला त्याचं बक्षीस मिळालं होतं, पण ते बक्षीस मला चुकून <laughs> मिळाल्यासारखंच, कारण मी जेव्हा सुरू केलं काम, म्हणजे स्टेजवर परफॉर्मन्स सुरू झाला आणि इतके लाईट्स होते की मला प्रेक्षक दिसतच नव्हते.
हं. हं, हं. हो.
त्यामुळे मी असं वाटलं म्हणून बिंदास करू शकलो.
अच्छा. आता तू बक्षिसाचं नाव काढलंच आहे. तर असं कोणतं खास बक्षीस, पहिलं बक्षीस आठवतंय?
एकतर आत्तापर्यंत मिळालेत, पण <clears throat> आत्ताच नुकतंच मला राज्य पुरस्कार मिळाला आहे स्टेट अवॉर्ड रावरंबा या सिनेमासाठी.
कॉंग्रॅच्युलेशन.
आणि एक काळी बाहुली आमच्या घरी आलेली आहे, त्यामुळे बाई वाड्यावर आले आहेत.
येस. <laughs> कमाल आहे. त्यासाठी congratulations.
Thank you so much.
अजून पुढे काय काय अचीव्ह करायचं?
खूप काही करायचं आहे, खूप काय करायचं. पिक्चर तो अभी बाकी है मेरा दोस्त.
<laughs> खरंय. प्रत्येक वेळेस ना आदर्श व्यक्ती आपला बदलत जातं प्रोजेक्टच्या माध्यमातून, पुस्तक वाचतो तसं. सो तसं तुझा आदर्श त्याचबरोबर ध्येय असं काय बदलत चाललंय का? काय करायचं नाही?
आदर्श आणि ध्येय बदललं नाही आहे कधीच, कारण जे आधी आदर्श होते त्यांना बघूनच इथपर्यंत येण्याचा प्रयत्न केलाय, करतोय. आणि आदर्श ॲड होत चाललेत माझ्या आयुष्यात आणि ध्येय पण ॲड होत चालली आहेत. म्हणजे <clears throat> एकांकिका स्पर्धा करायचो तेव्हा एकांकित बक्षीस मिळवायचं, तिथे आपलं नाव झालं पाहिजे. मग सिरियल्स केल्या, मग एक सिरियल मिळाली, दुसरी सिरियल मिळाली पाहिजे, मग फिल्म्स, मग मराठी करताना हिंदीत काम करूया. आता हिंदीतही देवाच्या कृपेने कामं मिळत आहेत. आता बघू, क्रिस्टोफर नोलनची वाट बघतोय फिल्मची.
कमाल आहे. शेवटचा प्रश्न, आता तुला असं समजायचं की तू स्टेजवर आहेस आणि एखादा डायलॉग मारायचा आहे.
अरे बापरे, <clears throat> स्टेजवरचा.
<laughs>
मग आता नुकतंच माझं नाटक रिलीज झालंय, घाशीराम कोतवाल.
येस.
तर त्या नाटकातला एक डायलॉग मी म्हणतो, तो कुठला म्हणू तो विचार करतो. हा. <clears throat> हा.
जास्त म्हटलं तरी चालेल.
हा, म्हणजे जो आहे तो म्हणतो मी की क्यों, क्या कसूर था मेरा?
जास्त म्हटलं तरी चालेल, हरकत नाही.
मैं तो अपना घर बसाने आया था. मैं तो बामन हूं कनौज का, तुमने बना दिया मुझे शूद्र खोरे का. मैं गुनहगार, मैं निकम्मा, तुम्हारा जिम्मा. अब हो कोई असल बाप का तो रोके मुझे, टोके मुझे, फंसाए मुझे. मैं तो हूं हैवान, भीतर से शैतान और बाहर से सुअर तुम मुझे बनाओगे. अब मैं आऊंगा, शैतान बनकर आऊंगा, बस पूरे पूना शहर पे शैतान का राज कायम करूंगा.
वाह! क्या बात है! शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद कायम सोबत आहेत, तसेच असू देत. काही कुठे चुकत असेल तर माफ करण्याची तुमची ही वृत्ती आहे, मला ती तशीच राहू दे. आणि ज्या काही चुका करत असेल त्या चुका सुधारण्याचे प्रयत्न करण्याची बुद्धी आणि शक्ती देव देव. आणि बस फक्त लढ म्हणा, बाकी मी आहे.
Yes, thank you so much. Thank you.
Thank you.